इथे आपण असा मोठा फणस घेतलाय. चिप्स बनवण्यासाठी फणस कसा निवडायचा, तर फणस जून झालेला असला पाहिजे, पण तो पिकलेला नसावा. ह्या फणसाचे काटे बघा मोठे झालेले आहेत. कोवळ्या फणसाचे काटे लहान असतात. आपल्याला कोवळा फणस घ्यायचा नाहीये, चांगला जून झालेला असला पाहिजे. आता फणस कापायच्या आधी हाताला आणि सुरीला खोबरेल तेल लावून घेऊयात, म्हणजे फणसाचा डिंक हाताला चिकटत राहणार नाही. तेल लावून झाल्यावर फणस दोन भागात कापून घेऊयात. आता फणस कापल्यावर डिंक बाहेर येतोय, त्यावरती आपल्याला पुन्हा खोबरेल तेल टाकून कागदाने पुसून घ्यायचं आहे. तेलामुळे डिंक लवकर बाजूला होतो. डिंक पुसून झाल्यावर फणसाचे तुकडे करून घेऊयात, म्हणजे गरे वेगळे करायला सोपं जाईल. ही बघा, मी अशी कापं करून घेते, म्हणजे गरे काढायला सोपं जाईल. आता सर्वात आधी आपल्याला हा मधला पावाचा भाग वेगळा काढायचा आहे. पाव वेगळा काढला की फणसाची काटेरी साल कापून घ्यायची. पाव आणि फणसाची साल काढून घेतली की गरे फटाफट वेगळे होतात. हे बघा, आपल्याला गरे ह्या पद्धतीने साफ करून घ्यायचे आहेत. अठळ्यांच्या साली काढून टाकायच्या आणि गऱ्याभोवती पाती असतात त्या सुद्धा घ्यायच्या नाहीयेत. निव्वळ गरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. फणसाच्या ज्या बिया आहेत म्हणजे अठळा आहेत त्या भाजीमध्ये टाकू शकता. म्हणजे ज्या भाजीमध्ये तुम्ही बटाटा वापरता त्या भाजीमध्ये बटाटाऐवजी अठळा वापरू शकता किंवा ह्या अठळा भाजायच्या किंवा पाण्यात मीठ टाकून उकडून खायच्या, खूप छान लागतात. आता सगळा फणस साफ करून गरे काढून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळे गरे वेगळे काढून घेतलेत. आणि चिप्स बनवण्यासाठी कापा फणस घ्यायचा, त्याचे गरे जाड असतात. हे बघा, ह्या पद्धतीचे ह्या गऱ्यांचे चिप्स खूप छान होतात. आता हे गरे आपण कैचीने कापून घेऊयात. गरे कापताना असे उभे कापून घ्यायचे. हे बघा, एवढ्या जाडीचे गरे कापून घ्यायचे. तळल्यावरती ह्यांचा आकार लहान होतो आणि जाडी थोडी जास्त ठेवली तर चांगले खुसखुशीत सुद्धा होतात. आता सगळे गरे आपण ह्या पद्धतीने कापून घेऊयात. तर हे बघा, सगळे गरे आपण कैचीने फटाफट कापून घेतलेत. अगदी परफेक्ट साईज झाली आहे सगळ्या गऱ्यांची. आता ह्या गऱ्यांना मीठ कसं लावायचं ते पाहूयात. एका वाटीमध्ये अर्धा चमचा मीठ घेऊयात आणि पाऊण वाटी भरेल एवढं पाणी घ्यायचं आहे.
आता मीठ पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात. मीठ विरघळलंय आणि मिठाचं पाणी तयार झालंय. आता गरे कसे तळायचे ते पाहूयात. कढईमध्ये मी खोबरेल तेल घेतलंय. फणसाचे चिप्स तळण्यासाठी शक्यतो खोबरेल तेलच घ्यायचं. जर खोबरेल तेल नसेल तर आपलं साधं जेवणाचं तेल सुद्धा घेऊ शकता. फक्त वासाचं म्हणजे मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाहीये. पण खोबरेल तेलामुळे फणसाच्या चिप्सना खूप छान टेस्ट येते आणि हे चिप्स वर्षभर चांगले टिकतात. आता हे तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये गरे सोडूयात. खूप जास्त गरे सोडायचे नाहीयेत, जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच गरे घ्यायचे आहेत. तेलात सोडल्यावरती स्टार्टिंगला असं फेसाळतात, पण हळूहळू यांचे बुडबुडे कमी होतात. आता आपण हे मंद ते मध्यम आचेवरती तळून घेऊयात. अधेमध्ये सारखे ढवळत राहायचे, कारण फ्राय व्हायला तसा जास्त वेळ लागत नाही, पण ढवळले नाही तर एका बाजूने करपू शकतात. ते साधारण तीन मिनिटं झाली आहेत. गऱ्यांचा आकार थोडा आकसला गेलाय आणि बुडबुडे सुद्धा थोडे कमी झालेत. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे मिठाचं पाणी ॲड करूयात. मिठाचं पाणी टाकल्यावर थोडा आवाज येतो, पण घाबरायचं नाही, कारण तेल अजिबात उडत नाही. आणि फणसाचे चिप्स बनवताना ह्याच पद्धतीने त्यांना मीठ लावून घेतात. फ्राय केल्यानंतर किंवा फ्राय करायच्या आधी गऱ्यांना मीठ लावलं तर ते लागत नाही, म्हणून पारंपरिक पद्धतीने असंच मीठ लावून घेतात. आता हे छान हलका लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण हे गरे छान तळून घेतलेत. गरे चांगले तळले गेले की असा छान खळखळीत आवाज येतो. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीचे सर्व गरे सुद्धा असेच तळून घेऊयात. तर हे बघा, आपण हे मस्त कुरकुरीत गरे फ्राय करून घेतलेत. हे फणसाचे तळलेले गरे किंवा फणसाचे चिप्स प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. वर्षभर चांगले टिकतात. कोकणामध्ये वर्षभराच्या उपवासांसाठी आंबा पोळी आणि फणसाचे चिप्स बनवून ठेवले जातात. ह्या भागात तुम्हाला बटाटे वेफर्स कमी आणि घरोघरी फणसाचे तळलेले गरेच जास्त दिसतील.
तर भाजी बनवण्यासाठी मी बाजारातून एक किलो फणस आणलाय. गावामध्ये अक्का फणस भाजीसाठी आपण झाडावरून काढून भाजी करतो, पण शहरात अक्का फणस मिळणं कठीण आहे. मला असा किलोवर फणस मिळाला, त्याची आज आपण भाजी बनवून घेऊयात. फणस आपण सोप्या पद्धतीने साफ कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन ग्लास पाणी घेतलंय. ह्यावरती मी अशी प्लेट ठेवते. हे मोदकाचं आणि इडलीचं भांडं आहे, त्यामुळे प्लेट अगदी परफेक्ट बसली. ह्यामध्ये आता फणस ठेवूयात. तुम्ही असं भांडं नसेल तर मोदक किंवा ढोकळा वाफवतो तसा फणस वाफवून घेऊ शकता. आता झाकण लावून दहा ते बारा मिनिटे मीडियम गॅसवरती हा फणस वाफवून घेऊयात. फणस वाफेपर्यंत भाजीसाठी वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी सुकं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, मीडियम गॅसवरती खोबरं छान तपकिरी रंगात भाजून घेतलंय. आता पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे. इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेत. दोन तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एक इंच आलं घेतलंय आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात. वरून एक चमचा तेल ॲड करूयात. आता हा कांदा आणि बाकीचे जिन्नस सुद्धा खोबऱ्याप्रमाणे तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, कांदा सुद्धा छान भाजला गेलाय. खूप जास्त करपवायचा नाहीये, अगदी छान तपकिरी रंगात भाजला गेलाय. आता हा पॅनमधून काढून घेऊयात आणि थंड करून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं आपण थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत एक बंच कोथिंबीर सुद्धा घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून हे छान वाटून घेऊयात. वाटण आपण वाटून घेतलंय. हे बघा, छान बारीक वाटून घेतलंय. तर आपण फणस सुद्धा वाफवून घेतलाय. फणसाच्या सालीच्या म्हणजे चारखंडाच्या साईडने सुरी अगदी सहज घुसते, म्हणजे फणस साफ करण्यासाठी अगदी परफेक्ट वाफला गेलाय. आपण हा थोडा कोमट करून घेऊयात, नाहीतर गरम फणस साफ करता येणार नाही, हात भाजत राहील. तर आता फणस आपण थोडा थंड करून घेतल्यावर सर्वात आधी हा मधला गोल भाग सुरीने कापून वेगळा करूयात. हा बघा, आपण हा भाग वेगळा केलाय. आपल्याला हा भाग भाजीमध्ये वापरायचा नाहीये, हा टाकून द्यायचा आहे. आता फणस साफ करण्यासाठी हे कापून घेऊयात. फणस साफ करायच्या आधी हाताला आणि सुरीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे सुरी आणि हात चिकट होणार नाही. आणि फणस वाफवून घेतल्यामुळे त्याचा चिकटपणा सुद्धा थोडा कमी झालेला आहे.
आपल्याला हा सालीचा भाग म्हणजे चारखंड काढून टाकायचा आहे. बघू शकता हे वाफल्यामुळे अगदी सहज कापता येतं. जर हे कच्चं कापायला गेलं तर कडक वाटतं कापताना, पण वाफल्यामुळे अगदी सहज कापलं जातं. आता भाजीमध्ये जेवढे मोठे पीसेस हवे असतील तेवढ्या साईजचे फणसाचे तुकडे करून घ्यायचे. फणसाच्या बिया घेताना त्यावरचा कागदाचा भाग काढून टाकायचा, तो पचण्यासाठी जड असतो. ह्या पद्धतीने अठळा म्हणजे फणसाच्या बिया साफ करायच्या. अख्खी फणसाची बी सुद्धा वाफून घेतल्यामुळे अगदी सहज कापता येते आणि कागदासारखा भाग पण सहज वेगळा होतो. तर हे बघा, आपण सगळा फणस साफ करून घेतलाय. आता भाजी कशी बनवायची ते पाहूयात. कढईमध्ये चार चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये एक चमचा जिरं घेऊयात. दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि दोन तमालपत्र घेऊयात. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये बनवलेलं वाटण घेऊयात. हे वाटण सुद्धा दोन मिनिटं आपल्याला तेलात छान परतून घ्यायचं आहे. वाटण दोन मिनिटे परतल्यावर ह्यामध्ये मी सुके मसाले घेतलेत. मसाले घेतानाचा भाग रेकॉर्ड झाला नाहीये. इथे मी ह्या चमच्याने अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घेतलाय. आता हे सुके मसाले सुद्धा वाटणासोबत मिनिटभर तेलात परतून घेऊयात. वाटण आणि मसाले परतून घेतल्यावर ह्यामध्ये साफ केलेली fansachi bhaji ॲड करायची आहे. मिक्सरच्या जारमध्ये पाणी घेऊन भांड्याला लागलेले वाटण भाजीमध्ये घेऊयात आणि भाजीमध्ये जेवढं पाणी हवं असेल तेवढं पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. चवीनुसार मीठ घेऊयात. आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि झाकण लावून ही भाजी दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती छान वाफवून घ्यायची आहे. तर ही बघा, भाजी आपण पंधरा मिनिटे छान वाफवून घेतली आहे. खूप सुंदर चमचमीत भाजी, अगदी चिकन मटणाला लाजवेल अशी भाजी तयार झाली आहे. आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, आजची fansachi bhaji साफ करण्याची सोपी पद्धत आणि चमचमीत भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून कळवा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.